कैलासवासी बाळाप्पा दहीहंडी संघ लोणी भापकर यांनी दोन हजार नऊ पासून गावा शेतकरी लोकांच्यासाठी अतिशय उत्साहपूर्त असा त्यांच्या नावाखाली त्यांचे चिरंजीव निलेश महादेव गोलांडे व ग्रामस्थ यांच्या वतीने आज सोळा वर्ष पूर्ण होत आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात अ, कार्यक्रम सलग चालू आहे आणि इथून पुढं भैरवनाथला विनंती करून असाच चालू राहावा अशी भैरवनाथ चरणी आम्ही सर्वांच्या वतीने प्रार्थना करतो.
आपले विठ्ठल रुक्मिणी मंदिर या ठिकाणी होत होता. आपण त्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या बॉडी म्हणता येईल त्याला, त्या- त्यांच्याशी चर्चा करून जो तिथला कार्यक्रम होता त्यांना विचारून आपण हा बाबा काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम जो असतो शेवटचा तुमचा दहीहंडी फोडण्याचा, तो आम्ही साजरा करू आपल्या मार्फत. आणि त्याची परंपरा ती आजपर्यंत आज तगायत सोळा वर्ष झाले आपण तशीच चालू ठेवलेली आहे. त्यांचं काल्याचं कीर्तन झालं की आपल्या इथं दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम होतो. आता तिथं छोट्याशा स्वरूपात होत होता, पण आपण त्याला मोठं स्वरूप दिलं. आणि आज पंधरा वर्षे झाले, त्यानंतर सोळाव्या वर्षी एक वेगळी कल्पना आली की एकाच व्यक्तीला जर दहीहंडी फोडता येते थराव थर लावून, तर विचार आला की सगळ्या लोकांना हंडी फोडता आली पाहिजे. ह्या विचाराची प्रेरणा घेऊन आपण हा आजचा कार्यक्रम आयोजित केला की काठीनी डोळ्यावर पट्टी बांधून हंडी फोडणे, आणि उत्स्फूर्त प्रस असा प्रतिसाद आपल्याला मिळाला. पुढल्या वर्षी याच्यापेक्षाही आपण चांगलं नियोजन करून आसपासच्या पंचक्रोशीतल्या लोकांना आमंत्रण देऊन हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत.
माझ्या माहितीनुसार ही स्पर्धा ही पूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं राबवली गेली असेल लोणी भापकरमध्ये, असं मला तरी वाटतं. आणि या स्पर्धेत इतका जी सहभागी स्पर्धक झाले होते, जवळपास वीस ते पंचवीस जणांनी हंडी फोडली आणि त्यांना रोख स्वरूपात बक्षीस देण्यात आले. आणि ही स्पर्धा ही स्पर्धेचं बघून महाराष्ट्रात सुद्धा ही स्पर्धा अशी आयोजित केली जाईल अशी मला तर असं वाटत आहे.